किटू, ये चल इकडं. ए किट्टू, काय होतंय? आज एवढा ढोला झालाय, घुसू पण नाही शकत लवकर तो आतमध्ये, है ना? ऐ किटू, काय रे, असं का घुसला होता आतमध्ये? आ काय नको. कशाला पण घाबरतो तो, कशाला पण. हा हे बघ. मी भाजी निवडतीये आणि तो तो खाली खेळतोय, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. खूप मस्ती घालत होता, खूप जास्त. माझ्याकडे येतो, इथनं थोडंफार घेऊन जातो आणि खाली खेळत बसतोय. बघा, हे बघा, सगळीकडे पसारा.
असंच थोडंफार काय बघितलं ना, थोडंसं हल्लं की तो घाबरतो. है ना किटू? ये चल इकडे ये. किटू ये चल, धर धर खाऊ ये. लगेच आला बघा. सारखं खायला पाहिजे ना त्याला. आज चालता येत नाही एवढं खाल्लंय त्यांनी, तरी त्याला अजून खाऊ खायचाच ते बघ कसं पळालं. ये इकडे चल किटू. रात्रभर आमचा असंच काय ना काहीतरी धुडगूस चाललेला असतो. किटू ये चल, धर खाऊ धर. ए किट्या ये चल. हे बघा आला लगेच, बघा दिसतंय का? धर खाऊ, ये खाऊ धर, धर खाऊ, खाऊ खायचा ये चल ये, धर धर खाऊ धर. काय देऊ तुला? धर. कन्फ्यूज झाला आता कुठं जाऊन काय नाही. कसं बघतोय बघा. येणार आता. धर. आतमध्ये टाकला असेल तर बाहेर काढते लवकर. किटो इकडं आण चल. बरं खेळतोय तिकडं, खेळायला गेला. एवढा आघाव आहे ना, पसारा सगळीकडं करून टाकलं. आत हो चल लवकर आत हो चल.
किटू, हे किटू, किटू, कोण आहे किटू? मी आहे का तू? ये ये. त्या कोपऱ्यात जाऊन बसायला काय आवडतं काय माहिती त्याला. इथेच जाऊन बसायची सवय लागली त्याला. हे बघा, मस्तपैकी बसत असतो तो इथे. हे बघा, हो ना? किती आवडतं तुला? आवडतं किटू? किटू, काय एवढा सगळा पसारा करून ठेवला रे? सगळं ठेवून देते आणि वरती उचललं मी आता. तुला मोबाईल दिसला की काय होतं रे? आ ए किटू, मोबाईल दिसल्यावर काय होतं तुला? नाही आवडत तुला? नाही आवडत? डायरेक्ट म्यूटच होतं बाबडी तू. ए किटू, किटू, काय होतं? मोबाईल नको तुला? रेकॉर्ड नको करू मी? ए अय, इकडं बघ, काय होतंय? होय रे. आवाज बघा, आवाज. इंजिन चालू झालं है ना? डुर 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 डुर. हे बघा. त्याला गप्पा मारायला आता खूप आवडायला लागलं है ना बाबडी? गप्पा मारायला आवडतो तुला? हे बघा, त्याला ना खूप आवडायला लागले आता गप्पा मारायला. खूप वेळ गप्पा मारतो. त्याला फक्त रेकॉर्ड नाही करता येत, कारण जो रेकॉर्ड करायला घेतलं ना की बोलतच नाही मग. है ना बब्बी? किती ए किटू, इकडे बघ ना. तुला नाही गप्पा मारायची माझ्याबरोबर? ए इकडे चल, ये ये, चल ये ये. किटू, वरती जाऊ नको, नको वरती जाऊ. फटके द्यायला मी.
अजिबात घ्यायचं नाही तिथनं काय. हे बघा, हे बघा. काय पाहिजे? हा, काय? हे बघा, हे कसं काढून सारखं काय ना काहीतरी त्याला मस्ती पाहिजे नसती. रेकॉर्ड नको करू फक्त. मी काय पण करणार, तू रेकॉर्ड नाही करायचं. चला परत कोपरा जिंदाबाद, कोपरा जिंदाबाद है ना? काय इकडं बब्बी? हा, हे बबडी किटुडी, काय इथं काय? ओ हा, जाऊ मी? ए किटू, ए किट्टू, मी जाऊ? चालले आम्ही. जाऊ जाऊ का? जाऊ जाऊ मी, जाऊ मी, जाऊ. पण खूप छान आहे, अजिबात त्रास देत नाही. काम असलं तर दिवसभर मला आज केकची ऑर्डर होती, पण त्याने अजिबात त्रास दिला नाही. मस्तपैकी बसला होता, त्यामुळे माझी ही कामं. हे बघा, हे बघा, <clears throat> लगेच मागणं. <clears throat> दिवसभर मी केक बनवत होते तर अजिबात आला नाही त्रास द्यायला. बाकीचं काम त्यामुळे राहून गेलं थोडंफार. आज थोडं जास्त काम होतं, पाहुणे पण आले होते दुपारी. पण यांनी दुपारी अजिबात केकच्या वेळेला मला अजिबात त्रास नाही दिला, मस्त खेळत होता बाहेरच. थोडंसं जेवण राहिलं होतं त्याचं, ते फिनिश करेल तो. आणि त्यानंतर मग मी त्याला आतमध्ये टाकून दिलं की तू झोपून घेईल. हो ना किटू? जेवतोय तो मस्तपैकी. मगाशी जेवला होता ॲक्च्युली, पण थोडंफार राहिलं होतं जेवायचं त्याचं, त्यामुळं तो आत्ता ते राहिलेलं फिनिश करतोय. काय राहिलं आहे, किती राहिलं आहे बघा, एकदम थोडंसं राहिलं आहे. हे बघा, मगाशीच खाल्लं बाकी त्याने आणि नंतर खेळत होता. भरपूर पसारा केला आहे म्हटलं तर माझं सगळं काम उरकते. थोडीशीच एकच गड्डी राहिलीत मेथीची, ती कंप्लीट करते. बाकीचं सगळं झालं आहे माझं निवडून. खाली जर घेतलं ना तर तो येतो आणि सगळा पसारा करतो, म्हणून मी खाली निवडत नाही. इथे वरती अशी बोरी टाकते आणि त्या बोरीवर निवडत बसते. हो ना बाबडी, हो ना? तू त्रास देतो ना? त्रास देतो तू, त्रास देतो, त्रास देतो तू. ये चल इकडं, धर, ये ये चल, ये चल इकडे, ये ये वरती चल, चल ये ये ये, चल ये, ये ना, ये ये ये, खाऊ देते, ये ये. कसं बघतोय बघ. यायचंय का तुला वरती? यायचं? ये चल चल ये, इथे ये चल. काय नाही यायचं तुला? बस मग तिथं. मग बघ, ये वरती चल, ये वरती चल, ये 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 चल. गेला तिकडं, कसला आवाज आला त्याला. ठीक आहे. कसं वाकून बघतोय बघ, हे बघ. काय बघतो रे बबडी? चल चल, कसं मस्ती करतो. चल ये चल, पळाला. ठीक आहे, जाऊ दे, जरा त्याची जरा वेळ देते. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. अरे असं काय करतो वेडासारखं तू? यायचं पण आहे, यायचं पण नाही. चल ये ये, चल ये, चल ये ये. याला म्हणतात आघाव पोरगा. सगळी उलटी पालटी कामं करायची. मी इकडं आलं तर माझ्या मागणं आला. हा फॅन लावायचा आहे का? फॅन लावायचा? फॅनचा रिमोट जर बघितला ना, तुला काय होतं काय माहिती. ते बघ, ते बघ, हे बघ, पळा. फॅन चालू केला की पळतो. कुठे गेलास रे किटू? बाहेर हो, लवकर बाहेर हो. आ नवीनच आव शिकलायस. हा नुसतं पसारा कर बघ. हा गेला तिकडं कोपऱ्यात जाऊन बसला. चल गुड नाईट बोल. ए गुड नाईट बोल, गुड नाईट बोल, गुड नाईट किटू. अघव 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 मस्ती करायचीत का रे गाढवा? गाढव आहेस तू, गाढव आहेस. कसं हे बघा मारायची तयारी, बघ बघा कसं मारायची तयारी ते <laughs> कसं आहे बघ. बास नखरे कर नको उगाच. आज त्याला घुसता येत नाहीये. एवढं जेवलाय तो, एवढं जेवलाय तो, एवढं जेवलाय तो. हे बघा इथे, इथे बघा, हे बघा, हे बघा किती मस्ती करतोय बघा. एवढी एवढी कसली मस्ती रे, एवढी एवढी कसली मस्ती. आ आघाव लय आगाव झालाय आता. जसं जसं मोठा होतोय ना तसं तसं तो आगाऊपणा करायला लागलाय. हे बघा कसं बघतोय बघा, म्हणजे तो अटॅक करू शकेल. हे बघा, हे बघा, खाली जाऊन लोळतोय ढोल्या ढोला. बघा कसं बघतोय बघा. हे बघा, हे बघा, मारीन मी. हा अटॅक बिटॅक केला ना मारीन मी.
एकदम भस्कन अंगावर येतो. मस्तीच्या मूडमध्ये आलेला आहे तो आता खूप. लोळे लोळ्या खाली जाऊन लोळ्या लोळ्या करतो. ये चल बाहेर, ये बाहेर, चल ये, चल ये, ये चल. हो ना, तुला गरीब आहे बाबा, काय सांगायचं, तू किती गरीब आहे. हो दिसतोय ना ते. पाणी लावतोय, मस्का मारतोय बघा मला. चल ये बाहेर, चल ये, ये चल, ये चल, ये चल. जर खाऊ देते तुला मी. हे बघा, हे काही सुद्धा नाही आहे. आता तुम्हाला सापडलाय, हे बघा सापडलेला आहे. तू कुठे चालला, मी फटकेच देईन. चला आत हो लवकर. हे बघ आत टाकलं मी त्याला. आता गुड नाईट बोल, गुड नाईट कर चल किटो, गुड नाईट, गुड नाईट बोला चला, गुड नाईट. हा झोपा आता तू नाही झोपायचं, चला झोपायचं, लवकर झोपायचं. आता मला काम उरकू दे, थोडंसं काम राहिलंय. आता झोपेल तो थोडा वेळ, मस्ती करेल आणि झोपेल, कारण तो झोपायला चाललाय आता, बराच वेळ झालाय खेळतोय. हो ना बाबडी, ए किटिया, झोपायचं झोपायचं. ए किटू, हा किती लाडा झाला रे. कोण आहे किटू? किटू कोण आहे किटू? हो काय असं केल्याशिवाय तो रोज झोपतच नाही. आता दिवसेंदिवस खूप छान व्हायला लागलाय, स्मार्ट व्हायला लागलाय, हँडसम व्हायला लागलाय, है ना बबडी? हो काय हे किटू, काय हे बघ, इथे येतो किटू, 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 किटू. मस्ती नको करू आता, घे झोपून चल. गुड नाईट बोल चल. हे किट्या, चल झोपून घ्या. ए किट्टो, झोपा. हो झोपा. नको बाबडी, नको, हात नको काढू बाहेर. झोपेल तो आता. मी माझी काम उरकून घेते. मला झाडून घ्यायचे, पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग बिस्तारा कर राखून झोपायचे. जे कोणी नवीन असेल ते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसे आहे वाटतात ते नक्की सांगा. आज मी रसमलाई केकचा व्हिडिओ दुपारी लाईव्हला दाखवला होता, तोही तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि आवडल्यास त्याच्यावर कमेंट करायला विसरू नका. लवकरच मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण घेऊन येणार आहे. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.